धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यात धामणधर वन परिसरात वनविभागाने अवैध वृक्षतोडीविरोधात मोठी आणि निर्णायक कारवाई केली आहे. या कारवाईत जंगलातून तोडलेले आणि लपवून ठेवलेले लाखो रुपयांचे सागवान लाकूड वनविभागाने जप्त केले आहे. धामणधर जंगल परिसरातील कंपार्टमेंट क्रमांक 210 मध्ये अवैध वृक्षतोड सुरू असल्याची गुप्त माहिती वनविभागाला प्राप्त झाली होती. या माहितीच्या आधारे पिंपळनेर प्राथमिक वनपरिक्षेत्रातील वनकर्मचाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत सदर वनक्षेत्राची बारकाईने पाहणी केली. पाहणी दरम्यान पालापाचोळ्यात लपवून ठेवलेले सागवान प्रजातीचे गोल लाकूड मोठ्या प्रमाणात आढळून आले. तसेच जंगलालगत असलेल्या एका झोपडीमध्ये मशीनच्या साहाय्याने सागवान लाकडाचे चिरान करून फर्निचर तयार केले जात असल्याचे उघडकीस आले. या ठिकाणाहून चिरान, घडीव व गोल साग माल, आरे मशीन तसेच इतर साहित्य असा सुमारे 4 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. मात्र वनविभागाची चाहूल लागताच संशयित आरोपी परिस्थितीचा फायदा घेत घटनास्थळावरून पसार झाला आहे. ही कारवाई वनसंरक्षक सोमराज मॅडम, उपवनसंरक्षक मोबा नाईकवाडी, विभागीय वन अधिकारी राजेंद्र सदगीर, सहाय्यक वनसंरक्षक सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. कारवाईत वनपरिक्षेत्र अधिकारी पिंपळनेर ओंकार ढोले यांच्या नेतृत्वाखाली साक्री व कोंडाईबारी वनपरिक्षेत्रातील अधिकारी, वनकर्मचारी तसेच SRPF Pimpalner police यांनी सहभाग घेतला. या प्रकरणी वनरक्षक वरुणराज माळी यांनी वनगुन्ह्याची नोंद केली असून पुढील तपास वनपाल डांगशिरवाडा DN Sonawane हे करीत आहेत. वनविभागाच्या या कारवाईमुळे अवैध वृक्षतोड करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली असून जंगल संपत्तीच्या संरक्षणासाठी वनविभाग सज्ज असल्याचा संदेश या कारवाईतून देण्यात आला आहे.